पद्म फाउंडेशन आयोजित युवा सक्षमीकरण कार्यक्रम अंतर्गत कनेक्ट टु वर्क कार्यशाळा आयोजित केले. विषय संवाद कौशल्य आणि व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण घेण्यात आले. शिबिरास मार्गदर्शक म्हणून श्री सुमितजी शिखरे, श्री श्री कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट व इनोव्हेशन ऐज स्किल डेव्हलपमेंट या संस्थेने सहभागीदार म्हणून काम करण्यात आले. उद्देश दहावी बारावी झाल्यावर विद्यार्थ्यांना मुलाखत देताना आत्मविश्वास वाढावा. या स्पर्धेच्या युगात संवाद कौशल्य आणि व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण काळाची गरज आहे या उद्देशाने हा शिबिर आयोजित केले. निवेदिका म्हणून अंबिका गाजुल, सागर गाजुल, प्रमुख पाहुणे श्याम कांबळे यांची उपस्थिती होती. अतिथी व्याख्याता म्हणून किरण माशाळकर हे लाभले. उपस्थिती पद्म फौंडेशनचे अध्यक्ष राजेश वडिशेरला, अभय अंबर, अंबादास बोगा, वसंत अमर. स्थळ : श्री श्री कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट, नीलम नगर, सोलापूर.